काय माणसं झोपते ते काम करत नाही ते काय नाही. आता हे कवा उठायचा? रावणावाने झोपलाय कुंभकर्णावाने, खाल्ले ढेरी फुगवल्या. राजू, ए राजू, अरे राजू, ए राजू,
यार गप की का कोण कोण आहे रे?
ए अरे आपा आलाय की उठ.
ए अरे झोपू दे मला.
ए राजू, राजू, ए राजू, अरे राजू,
अरे गप की लागा, झोपलो जरा थंड जरा झोपू दे.
राजू, ए राजू, राजू,
अरे गप की रे, काय चाललंय काय तुझं? अरे लागा लागा जरा का नाही बाजरी बाजरीची भाकरी बिकरी खाऊन आपलं दही बी.
ए अरे उठून बोल की राजू, ए राजू, राजू, अरे उठून बोल की, उठून बोल, उठ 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 उठ.
अरे
अरे कशा झोपायचा, रोज झोपायचं आहे, लई छापडी बिपडी बसायला बसून सर. लागले ती तू काय करायला लागलाय लागा?
कशाचं काय लागा तू? लागा कसली झोप लागली होती लागा, बाजरीची भाकरी ठेचा दही अ, अशी धुंदी आली ती लागा, अशी झोप कस को-
हा आणि काय कर काय करायला लागला होता?
झोपलो होतो का काय करायला लागला म्हणजे?
कसं झाला का ह्या वयात आराम करायची वेळ आहे का सांग बरं बघू.
आ लागा येडा झाला का काय लागा? झोप गार झोप.
लगा जरा डाळिंब, शिमला मिरची ही काय तर कर असलं लागा,
अरे लय करून बसलोय मी, लय येड्यासारखं करू नका लागा तुम्ही. आ, मग आराम करायचा असतोय.
चार पैसे मिळालं, तालुक्या ठिकाणी जागा घेशील, बंगला बांधशील. त्याला काही असं झोपून हे करून कसं चालायचं सांग बरं? जो बंगला बांधला,
अहो हे आराम ही लय भारी असतंय झोपून मग.
अरे आराम काय घेऊन जायचा खालतो वीर.
आ, ना बरं लागा ना तुम्ही घे- आ, कमवलेलं घेऊन जाताय तुम्ही.
अरे कमवल्याला घेऊन जायचं नाही, सगळं खरं आहे मी काय म्हणतोय, पण ऐकून घे जरा. जरा चार पैसे आलं, तालुक्या ठिकाणी जागा घेशील, बंगला बांधशील, चा- चांगली पोरगी मिळेल, लगीन होईल, पोरं होते दोन चार पोरं झाले तर पुन्हा आराम मिळेल लागा.
आ-
असं करून कसं चालतं? ब- ब- लहानाची मोठी करायची, शाळा शिकवायची,
अरे कशाच पोराने आराम नाही, लय भारी असतो, तुला माहित नाही. आ- निवांत झोपायचं असतंय टकाटक मध्ये लागा, काय खाऊन पिऊन मजेत लागा. हे बघ क- कसं झालंय नुसतं. आणि मग आराम नाही तर काय?
म्हणजे तुला ही काय करायचंच नाही, मोठं व्हायचं नाही, काय लगीन करायचं नाही, चार पोरं करायची नाही, ते पुन्हा ग- तालुक्यात जागा घ्यायची नाही, घर बांधायचं नाही, काय काय करायचं नाही.
अहो कशासाठी घ्यायचं? काय कराय, काय काम आहे त्याचं?
आ- आ-
आला का काय ते उभं कटकट नको ते आपले हाय बल लय भारी आहे झोपायचं.
अरे लगा ही काय क- कडाला जाणार नाही रे, कडाला जाणार नाही. ह्या जे वयात आहे ना काम करायचं त्या वयात काम केलं पाहिजे. लोक लगा असल्या उन्हात तानात कामं करते ते.
बरं आता उन्हात तानात का नाही काम करून घेऊन चालली संघ. आम्ही कसं आहे बघ, तुमच्या संघच आहे नाही आराम जरी काय करताय मला का येऊन गार गार गाड दिवशी झोपायचं असते टकाटक मध्ये. कसं आहे सावली काय असं नाद कराय नाही.
अरे मी काय म्हणते ऐकून घे, चार पैसे आलं तर तू चांगलं जागा ता- तालुक्या ठिकाणी जागा घेशील, बंगला बांधशील, चांगली एखादी पोरगी मिळेल, दोन दोन पोरं होते रे दोन चार, लहानाचं मोठी करायची, पुन्हा शिकवायचं आणि म्हातारपणी पुन्हा आराम करायचा आहे. तू आताच लागला आराम करायला.
अरे आता आराम करून घेतल्याशिवाय मजा नाही का? पुन्हा म्हातारपणी का का- कोण आराम करून देतय? हे कशाची पोरण कशाची कोण काय ती करत नसते हा.
अरे अरे पण मी काय म्हणतो ऐकून घे, ही सगळं आराम करायचं वय तुझं नंतर आहे रे. आता काम करायची वेळ आहे. ब- असं म्हणजे काय, म- अंगात ह्याच्यात माती बिती गेली पाहिजे अशी, असं म्हणजे इतके काम केलं पाहिजे की असं लोकांनी म्हटलं पाहिजे आयला काय राजू काम करतोय काय हे आहे, ह्याचं म्हातारपण चांगलं जातंय बघ, आरामात जाणार आहे बघ म्हणायचं.
हं. हं. हं.
हा असं काम करायचं असतं तो करायला पाहिजे रे.
आ, काही कशाचा आज म्हातारपणी जाते, कोण कोणाचं नसते रे येड्या. कोणा आ, कसा आहे बघ बर, आराम आहे का तुम्हाला आराम? गा गा ही पडोस्तोर का नाही काम करताय, येताय पुन्हा अजून पळताय. आ, कसा आहे ना नाद खुळा जाय का नाही सांग.
ए, राजू मी काय म्हणतो तुला ऐकून घे, काम शेती अशी करायला लागते ते रात्र रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायला पाहिजे, हाडाची काढ झाली पाहिजे ते, तेव्हा म्हातारपण चांगलं आरामशीर जातं या.
पण आता काय करतोय? आरामच करतोय ना. आता जाताना का नाही निवांत आरामच करून जातोय. तुम्ही काय करताय? निवांत बघ बर कसं चाललंय, निवांत आराम करून चाललोय का नाही?
आला काय एवढं सांगून मी तुम्हाला पालथ्या घागरीवर पाणीच वाटायचं काम आहे बघ लागा.
आता तुम्ही आराम करा मग ही कसं आहे आराम तुम्ही
अरे म्हातारपण कसं जायचं तुझं पुन्हा?
ही ना मग ही काय आता आरामच करते बघ, याला म्हणायचं काही निवांत, नो टेन्शन.
काय अरे बाबा तुला काय कळतं बिळतं का जरा? मेंदू मेंदू आहे का नाही लागा?
आ तुम्हाला मेंदू आहे, आम्ही कसा आहे सांग बर, कसा मेंदू झोपू शांत पैकी, कसा आहे मेंदू हे?
तू असाच कर, रात ना दिवस झोप काय, हा, आराम कर आणि म्हातारपणी पुन्हा कामाला जा, म्हणजे तुला कळल पुन्हा.
हम्म. होय होय, मग ही आता काय करतोय मग?
अरे तुला म्हातारपणी आराम करायचा. अरे आता जे झोपला का नाही तू, चार भाकरी बाजरीच्या दही चटणी खाऊन जे झोपलाय का नाही, ही म्हातारपणी करायचं असतं रे.
मग मग तीच करतोय आता, आरामच करतोय.
ए चांगला भारी भारी आराम आहे लागा.
हा, याला आरामच मग
तू भर आराम कर, मला मोटर चालू करायचं, भिजवायला जायचं.
मला आरामच करायचा याला मग आराम म्हणजे साधा आहे काही?
कर कर आराम, आराम असाच कर, झोप अवघी घे, अवघी चापडी घे आणि झोप.
हा, बघ हवा.